नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आदित्य Marathi Job Wala या युट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सैनिक विभाग भरती 2025 यामध्ये तुम्हाला भरती निघाली आहे. तर भरती किती निघाली, काय निघाली, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, माहिती काय बघणार आहोत, वॅकन्सी किती आहे, जॉब लागला तर सॅलरी किती असणार, कॅटेगरी वाईज फॉर्म भरण्यासाठी फीस काय लागणार, डॉक्युमेंट प्रोसेस काय, सिलेक्शन प्रोसेस काय, एक्झाम पॅटर्न कसा असणार, फॉर्म भरण्याची तारीख काय, फॉर्म संपण्याची लास्ट डेट काय, अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला व्हिडिओ येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर मला व्हिडिओ बनवायला अजून इंटरेस्ट येतो, त्यामुळे तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे. चला मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. चला तर मग चालू करूया. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही सैनिक कल्याण विभाग भरती 2025 यामध्ये तुम्हाला इथं भरती निघाली आहे. याच्यामध्ये शिक्षण पात्रता काय पाहिजे इथं पाहू शकता तुम्ही, 10वी 12वी प्लस ग्रॅज्युएशन कोणत्या पण शाखेमध्ये झाला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी मराठीमध्ये सांगणार, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला स्किप नाही करायचंय. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही हा महाराष्ट्र जॉब. आता हा जो जॉब आहे हा जॉब तुमचा महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये एक्झाम पॅटर्न आपण बघणार आहोत, फीस काय लागणार ते बघणार आहोत, एज लिमिट वय काय लागणार, डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार, अशा प्रकारे आपण इथं संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही सैनिक कल्याण विभाग भरती 2025 यामध्ये तुम्हाला इथं भरती निघाली. याच्यामध्ये ऑर्गनाइज कोणी केले इथं पाहू शकता तुम्ही, सैनिक कल्याण विभाग पुणे इथून तुम्हाला यांनी ऑर्गनाइज केले. याच्यामध्ये पोस्ट नेम कोणती आहे, पोस्ट कोणती आहे राहणार तुम्हाला इथं पाहू शकता तुम्ही, लिपिक टंकलेखन गट क ही पोस्ट राहणार आहे. अप्लाय कसं करायचं तर ऑनलाईन करायचंय. पोस्ट किती आहे इथं पाहू शकतो तुम्ही, 72 पोस्ट राहणार तुम्हाला याच्यामध्ये. याच्यामध्ये कोण अप्लाय करू शकतो, मेल फिमेल दोन्ही पण अप्लाय करू शकता. याच्यामध्ये काही अट दिलेली नाहीये त्यांनी. त्याचबरोबर इथं नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे पण जॉब लागू शकतो तुम्हाला याच्यामध्ये, या भरतीमध्ये. इथं पाहू शकता मित्रांनो, सैनिक कल्याण विभाग भरती 2025 क्वालिफिकेशन. तर क्वालिफिकेशन काय पाहिजे तर 10वी 12वी प्लस ग्रॅज्युएशन बॅचलर डिग्री कोणत्या पण शाखेमध्ये उत्तीर्ण असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमध्ये टायपिंग प्रमाणपत्र लागणार आहे ह्याच्यामध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर ही नोटिफिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही सिलेक्शन प्रोसेस. आता सिलेक्शन प्रोसेस मध्ये तुमचं कसे राहणार आहे, सिलेक्शन कसं होणार आहे इथं पाहू शकता तुम्ही. लेखी पेपर राहणार तुमचा, लेखी पेपरच्या नंतर इथं पाहू शकता तुम्ही इंटरव्ह्यू राहणार तुमचा, लेखी पेपर झाल्याच्या नंतर इंटरव्ह्यू राहणार तुमचा, इंटरव्ह्यू झाल्याच्या नंतर मेडिकल टेस्ट, नंतर डॉक्युमेंट टेस्ट होणार, व्हेरिफिकेशन होणार तुमचं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, आता पण सांगतो. तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला फॉर्म भरायच्या टायमाला अपलोड करायचे, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट नाही होणार, तुमचे डॉक्युमेंट रिजेक्ट नाही होणार. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही चेक ऑफिशियल नोटिफिकेशन. तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. कमेंटमध्ये नसेल विचारायचं तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. बघा, ही नोटिफिकेशनची अशी लिंक देईल मी तुम्हाला, PDF देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी इकडची काढली आणि इकडे सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी सांगितली आहे. तुम्हाला ही सेम माहिती मिळणार आहे, याच्यामध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही सैनिक कल्याण विभाग भरती 2025 एज लिमिट.
आता एज लिमिट मिनिमम किती पाहिजे इथं पाहू शकता तुम्ही 18 वर्ष पाहिजे.
मॅक्झिमम किती पाहिजे इथं पाहू शकतो तुम्ही 45 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, इथं पाहू शकतो तुम्ही अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजे 5/11/2025 पर्यंत तुमचं वय जे आहे 45 वर्षाच्या जास्त तुमचं वय नसायला पाहिजे. मित्रांनो, हे जे आहे 5/11/2025 याच्यापेक्षा जास्त तुमचं 45 वर्ष नसायला पाहिजे वय या तारखेपर्यंत.
मित्रांनो, इथं पाहू शकतो मी ऍप्लिकेशन फीस जनरल ओबीसी साठी 1000 रुपये लागणार आहे आणि SC ST PWD साठी 900 रुपये फीस लागणार आहे. आणि फीस जी आहे तुम्हाला ऑनलाईन पेड करायची, भीम UPI, net banking, debit card अशा पद्धतीने तुम्हाला इथं फॉर्म भरल्याच्या नंतर पेड करायचे. मित्रांनो, ही माहिती झाली एज लिमिट आणि ऍप्लिकेशन फीस किती लागणार त्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्हाला जर या भरतीबद्दल तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, फॉर्म कसा भरायचा काय त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं, मी त्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. चला मित्रांनो, पुढची माहिती सांगतो तुम्हाला मी. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही सैनिक कल्याण विभाग भरती 2025 सॅलरी. आता सॅलरी काय राहणार तुम्हाला जॉब लागल्याच्या नंतर इथं पाहू शकता तुम्ही 19,900 ते 63,200 रुपयापर्यंत याच्यामध्ये तुम्हाला सॅलरी असणार आहे जॉब लागल्याच्या नंतर. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही सैनिक कल्याण विभाग भरती 2025 रिक्वायर्ड डॉक्युमेंट. डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत? आधार कार्ड, 10वीचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट, ITI, diploma, bachelor degree याच्यापैकी कोणतं झालं असेल तर तुम्ही त्याचे मार्कशीट अपलोड करायचे. ग्रॅज्युएशन झालं असेल त्याचं ऑल मार्कशीट. त्याचबरोबर इथं पासपोर्ट साईज फोटो लागणार 4 किंवा 4 पेक्षा जास्त, सिग्नेचर लागणार जी की तुम्हाला ऑनलाईन अपलोड करायची. एज प्रूफ मध्ये इथं 10वीचं मार्कशीट, कास्ट सर्टिफिकेट मध्ये SC ST OBC याच्यासाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागत असेल तर त्यांना अपलोड करायचंय. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही mobile number, email ID. Mobile नंबरवर OTP आला पाहिजे आणि मेल आयडीवर मेल आला पाहिजे, तो तुम्हाला अपलोड करायचा आहे, जेणेकरून जी काय अपडेट येणार आहे तुमची त्यावर येणार आहे तुम्हाला, त्यामुळं ओरिजिनल जे आहे तुमचं तिथे अपलोड करायचंय. मित्रांनो, ही माहिती झाली डॉक्युमेंट किती लागणार काय लागणार त्याबद्दल. तर मित्रांनो, इथं पाहू शकतो तुम्ही एक्झाम पॅटर्न. तर एक्झाम पॅटर्न मध्ये सब्जेक्ट कोणते राहणार इथं पाहू शकतो तुम्ही मराठी राहणार तुम्हाला ह्याच्यामध्ये 25 मार्क्सला. त्याचबरोबर इथं खाली पाहू शकतो तुम्ही इंग्रजी राहणार 25 मार्क्सला, सामान्य ज्ञान हे इथं 25 मार्क्सला राहणार तुम्हाला, बुद्धिमत्ता अंकगणित हे तुम्हाला इथं 25 मार्क्सला राहणार. एकूण जे आहे 100 मार्क्सला राहणार तुम्हाला. मित्रांनो, एक्झाम पॅटर्न आणि मार्क्स मध्ये बदल पण होऊ शकतो, याच्यामध्ये जे काय आहे तुम्हाला याच्यामध्ये बदल पण होऊ शकतो. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही इम्पॉर्टंट डेट्स. आता इम्पॉर्टंट डेट्स फॉर्म कधी चालू झालेले इथं पाहू शकता तुम्ही 14 ऑक्टोबर 2025 पासून फॉर्म चालू झालेले. त्याचबरोबर लास्ट डेट जी आहे ती 5 नोव्हेंबर 2025 राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही सैनिक कल्याण विभाग भरती 2025 अर्ज कसा करावा. आता याच्यामध्ये तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे तुम्हाला मी ते सांगतो. इथं पाहू शकता तुम्ही ही जी काही लिंक आहे ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करायचं. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं, अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्याच्या नंतर फोटो सही सर्व कागदपत्रे तुम्हाला त्यावर अपलोड करायचे. फीस असेल तर तुम्हाला त्या फीस फॉर्म भरल्याच्या नंतर पेड करायची. फीस पेड झाल्याच्या नंतर फॉर्मची प्रिंट जी आहे तुम्हाला मोबाईलवर, पीसीवर, लॅपटॉपवर कशावर तुमच्या डाउनलोड करून घ्यायची. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही ही जी काही ऑफिशियल नोटिफिकेशन आहे ही पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही त्यावर जाऊन चेक करू शकता.
मित्रांनो, इथं पाहू शकतो तुम्ही इम्पॉर्टंट लिंक्स. आता अप्लाय लिंक, नोटिफिकेशन लिंक या सगळ्या लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नसतील तर टेलिग्राम चॅनलवर लिंक देईल मी, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती लिंक मिळून जातील, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे सैनिक कल्याण विभाग भरतीची. मित्रांनो, तुम्हाला जर अजून कोणत्या अशा प्रकारच्या जॉब रिलेटेड माहिती पाहिजे असेल किंवा फॉर्म कसा भरायचा या रिलेटेड तुम्हाला माहिती पाहिजे असेल तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं, मी त्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असेल ते पण तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, मी त्यावर तुम्हाला रिप्लाय देईल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.